कोरोना महामारीमध्ये अनेक जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. कुटुंबच्या कुटुंब या महामारीमध्ये संपली. काहींना तर मृत्यू झालेल्या आपल्या माणसांची राखही मिळाली नाही. अशातच आता एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. संगीता असं गरोदर राहिलेल्या महिलेचं नाव होतं. तिचं अरुण प्रसाद या व्यक्तीसोबत लग्न झालं होतं. उशिरा लग्न झाल्यामुळे त्यांना मूल राहत नव्हतं. या काळात त्यांनी अनेक उपचार घेतले, मात्र संगीता गरोदर राहिल्या नाही. कोरोनामध्ये अरुण यांचं निधन झाल्यामुळे त्या खचून गेल्या. मात्र संगीता यांची आई होण्याची इच्छा अपूर्ण राहिली होती. पश्चिम बंगालमधील उत्तर चोवीस परगणा येथील नैहाटीमध्ये संगीता राहत आहे. आई होण्याची इच्छा असलेल्या संगीताने तिची इच्छा डॉक्टरांना सांगितली. संगीताच्या आई होण्याच्या निर्णयाला सासरचे किंवा सासरच्या मंडळींनी सहमती दर्शवली नाही. पतीच्या निधनानंतर संगीता आई वडील आणि सासऱ्यांच्या सोबत राहत नाही. घरच्यांच्या पाठिंब्याशिवाय संगीताने आई होण्याची इच्छा कधीच मरू दिली नाही. संगीताने पश्चिम बंगालमधील रामपूरहाट मेडिकल कॉलेजमधील डॉक्टरांशी संपर्क साधला. डॉक्टरांनी इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच I V एफचा वापर केला आणि संगीता यांनी बाळाला जन्म दिला.